नक्षली जिल्ह्याची ओळख पोलाद सिटी अशी होणार असल्यास स्वागतच. सामनामधून मुख्यमंत्री फडणवीसांवर स्तुती सुमनं, तर एकनाथ शिंदेंवर मात्र निशाणा. गडचिरोलीमध्ये रोजगार वाढून नक्षलवाद कमी होत असेल तर कौतुक का करू नये, राऊतांचा सवाल, तर फडणवीसांनी उचललेलं पाऊल कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया. ईव्हीएमच्या मुद्द्यावर राज्यामध्ये सरकार पडणार, सरकार पडण्याचे पुरावे सादर केल्यावर देश गडबडून जाईल, आमदार उत्तम जानकरांचा मोठा दावा. कल्याण अत्याचार प्रकरणातील नराधम विशाल गवळीला एन्काउंटरची भीती, वकिलाचा कोर्टामध्ये दावा, नातेवाईकांना विशालच्या संपर्कात राहण्याची अनुमती देण्याची मागणी. आजारपणाचं कारण सांगून वाल्मिक कराडकडून कोठडीमध्ये 24 तास मदतनीस मिळण्याची मागणी. बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींच्या शोधासाठी पोलिसांकडून पत्रक जारी. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे वॉन्टेड घोषित. आरोपींना शोधून देणाऱ्यास बक्षीस मिळणार. संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांची बीड पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. आरोपी वाल्मिक कराडला कोठडीमध्ये VIP treatment, तुरुंगामध्ये कोणीही सहज भेटायला येत असल्याचा आरोप. भेटीला येणाऱ्यांचीही चौकशी करण्याची मागणी. बीड सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ परभणीमध्ये मूक मोर्चा. मोर्चामध्ये संतोष देशमुखांचे कुटुंबीय सहभागी होणार. मनोज जरांगे, सुरेश धस, बजरंग सोनावणेही उपस्थित राहणार. बीड हत्या प्रकरणामध्ये एसआयटीच्या अहवालानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत निर्णय, राधाकृष्ण विखे पाटलांची सूचक प्रतिक्रिया. पक्षाला गळती लागल्यानं उद्धव ठाकरे सतर्क. मुंबई उपनगरातील उपविभाग प्रमुखांची तातडीची बैठक दुपारी 1 वाजता मातोश्रीमध्ये बैठकीचं आयोजन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.